नमस्कार मित्रांनो, हा एक आग म्हणजे थोडक्यात जर कधी म्हणायचं झालं तर हा एक नवीन युगातला भात आहे. जसं की थोड्याशा कोळशावर
थोडं जेवण होतंय.
थोड्याशा कोळशावर सुद्धा आपण स्वयंपाक बनवू शकतो. हा जो जुगाड बनवलेला आहे, हा जुगाड बघा, एकदम भारी जुगाड आहे. हा भात आहे, याने अशा अशा हवा हाणली, इकडे जाळ लागतो. आणि हा भाता बघा, पिशवीपासून बनवलेला भात आहे. याला असं करायचं, याला असं धरायचं आणि असं, हे बघा, असा हा जुगाड आहे एक आगळ्या वेगळ्या प्रकारचा.